अगदी त्याच्यामध्ये काही रस नीरस झालेला तो आवळा त्यांनी तो दिला आणि तो बघितला आचार्यांनी आणि आचार्यांना इतकं त्या मातेविषयी वात्सल्य उफाळून आलं. जिच्या घरी मी भिक्षा मागायला गेलोय तिच्या त्या गृहिणीकडे द्यायला मला काही नाही, तिला किती दुःख होत असेल. जेव्हा विश्वमन एकत्र होतं ना तेव्हा दुसऱ्याचं दुःख आपण आपल्या अंतःकरणावरती आरोपित होतो. असा अनुभव आपल्याला फार कमी होतो, कारण मी माझ्या देहाच्या स्तरावर जगत असते. लक्षात, ज्या क्षणी आपलं देहाचा स्तर सुटतो ना तेव्हा आपलं विश्वमन व्यापक होतं आणि मग दुसऱ्याचं दुःख आपल्याला आपलं दुःख वाटायला लागतं. आचार्यांना त्या काळामध्ये ते दुःख इतकं जाणवलं आणि जाणवल्यानंतर आचार्यांनी साक्षात लक्ष्मीची जी आहे ते आळवणी करायला सुरुवात केली आहे. आणि ते म्हणतायत, माते काही कर पण ह्या गृहिणीला काहीतरी जे जिला मला भिक्षा घालायची आहे, पण ज्या गृहिणीच्या घरातून एक अतिथी जेव्हा तसाच जातो ना तेव्हा त्या पिढ्यान पिढ्या अग्निरूपाने तो त्या घरातलं सगळं वैभव निघून जातो, घेऊन जातो. मला तसं ते वैभव घेऊन जायचं नाहीये, मला ते सगळं वैभव द्यायचंय, तू ह्या गृहिणीवरती काही कृपा कर. साक्षात भगवती तिथे प्रगट झाली आहे. त्या दोघांचा संवाद आहे आणि ती म्हणते, अरे शंकरा, मी कशी हिच्यावरती कृपा करू? गेल्या तीन पिढ्यांमध्ये यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दान दिलेलं नाही. दान करायला पण अधिकार प्राप्त लागतो, कशी काय मी ह्याच्यावरती कृपा करू? आणि ते म्हणतात, यातलं मला काही माहिती नाही माते, मला एवढंच कळतंय की ही आज गृहिणी आहे, हिच्याकडे काही नाहीये आणि हिला देण्याची फार इच्छा आहे, ती तळमळ आहे, म्हणून तू हिच्यावरती माझ्यासाठी कृपा कर. असं म्हटल्यानंतर मात्र आता ती भगवती या बालकाच्या इच्छेसाठी तिने कृपा केली आहे. आणि मग आचार्यांच्या जीवनामधला पहिला चमत्कार सांगितलाय, तो त्या घरी जो पडला तर ते आवळ्याच्या सुवर्णाचा पाऊस पडलेला आहे. कनकधारा स्तोत्र जे आहे निर्मिती झाली. ही चमत्कार आपण ज्याला म्हणतो ते चमत्कार नाही. असे जेव्हा चमत्कार घडतात ते ईश्वराच्या तीन शक्ती आहेत, कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्ती. आपण उपासना केल्यानंतर ज्याचं फळ आपल्याला मिळतं त्याला कर्तुम शक्ती म्हणतात. उपासना केल्यानंतर कोणतंच फळ मिळत नाही त्याला अकर्तुम शक्ती म्हणतात. आणि जेव्हा विलक्षण काही फळ मिळतं त्याला अन्यथा कर्तुम शक्ती म्हणतात. अशी ती जी शक्ती आहे अन्यथा कर्तुम शक्ती, ती जी श- शंकराची होती ती त्या गृहिणीवरती बरसलेली आहे आणि तिथे आचार्यांच्या जीवनातला पहिला चमत्कार झाला. आणि मग आता काय नाव हळूहळू पसरायलाच लागलो. बालक इतकं विद्वान आहे, आठव्या वर्षी आचार्य पदावरती आरूढ आहेत ते आपल्याच घरी. आणि याच वेळेला त्यांना दर्शन आहे आणि ते दर्शन म्हणजे पुन्हा एका अत्यंत ओंगळ अशा स्वरूपात झालेलं दर्शन आहे. अत्यंत ओंगळ, ज्याला आपण म्हणतो पिशाच विशाच.
नाथ महाराज म्हणतात काय माया गेली होती भूतापाशी. असं हे जे दर्शन आहे पिशाच्चवत दर्शन आहे. असं दर्शन जेव्हा त्या आचार्यांना झालंय तेव्हा आचार्य दोन पावलं मागे सरकले आणि जेव्हा मागे सरकले तेव्हा पिशाच्या रूपात असणाऱ्यांनी विचारले, बाबा रे तुला काही विटाळ होतोय का? आणि विटाळ होतोय तर कोणाचा विटाळ होतोय? विटाळ होण्यासारखा जर विचार केलास तर तत्व तुझ्या आणि माझ्यामध्ये आत्मस्वरूप एकच आहे. आत्मस्वरूपाला कसलाच विटाळ नाही. शरीर तर जड आहे, विश्व जड आहे, तत्वज्ञान तू सांगतोयस, मग तुला विटाळ कोणाचा आहे? आचार्यांनी एवढे शब्द समोरच्या चांडाळाकडून ऐकलेले आहेत आणि आचार्यांनी आपल्या पायातल्या खडावा काढल्या, रस्त्यामध्ये तिथे साष्टांग दंडवत घातले आणि ते एवढंच म्हणतायत की पिशाच्च असं वरून तुम्ही बाह्यांगाने रूप धारण केलेलं आहात, पण तुम्ही कोणीतरी अधिकारी आहात, तुमचं मूळ स्वरूप काय आहे ते मला दाखवा. आणि ते दाखवायला मी ती विनंती केली आहे. अनन्य भावे शरण गेले आणि त्यावेळेला आचार्यांच्या चरित्रामध्ये वर्णन केलंय त्यांना पुन्हा सगुण रूपाचं दर्शन आहे, ते शिवशंकरांचं दर्शन आहे. आणि शिवशंकरांनी आता त्यांना सांगितले आणखीन आठ वर्ष, जे तुझं आठ वर्षाचं आयुष्य होतं ना, तेच आठ वर्षाचं आयुष्य मी तुला देतो. आता सोळा वर्षाचं आयुष्य मिळालं. आता सोळा वर्षाचं आयुष्य मिळाल्यानंतर आचार्यांना कळलं की आता मी ज्ञान तर सगळं घेतो. आचार्य पदावरती ते आपल्या पिताजींच्या जो आश्रम आहे त्याच्यामध्ये ते आरूढ आहेत. ते आरूढ असताना ते तत्वज्ञान शिकवत आहेत, ते ब्रह्म सगळं जे सांगतायत ते सगळं शिकवत आहेत. हे सगळं शिकवताना त्यांना नक्की कळते की मी जे काही ग्रंथ शिकवतोय ह्याचा कुठेतरी अनुभवाचा कमी आहे आणि ब्रह्मज्ञान जे आहे, आत्मज्ञान जे आहे हे सद्गुरूंच्या शिवाय परिपूर्ण नाही. आणि म्हणून आता ओढ लागली होती ती सद्गुरूंच्या चरणांची. तोपर्यंत ज्ञानाचं विज्ञान होत नाही, म्हणजे जे ज्ञान केवळ शब्दज्ञानाने ते अनुभूतीच्या स्तरावरती उतरत नाही. मग आता ते घ्यायचं असेल तर स्वरूपाचं ज्ञान आहे, स्वरूपाचं ज्ञान मिळवायचं असेल तर जाणीव झालेली होती की जे कार्य ज्याच्यासाठी माझं अवतरण आहे ते ह्या कालडी गावामध्ये राहून शक्य नाही आहे. मला जर राष्ट्रकार्य करायचं असेल, या संपूर्ण राष्ट्राचं जर विघटन होत असेल तर राष्ट्रकार्य करण्यासाठी मला कालडीमध्ये राहून चालणार नाही, कालडी सोडावं लागेल, राष्ट्राचं अवलोकन करावं लागेल आणि मग कार्य करावं लागेल. मग कुठेतरी मनामध्ये संकल्प आहे, जितकी सद्गुरूंची ओढ आहे तितकी संन्यास आश्रमाची ओढ आहे. आणि म्हणून हे बालक मातेला विचारते की मी संन्यास घेऊ का? आई कशी हो म्हणणार? आईने नाहीच म्हटलं. ती म्हणाली, शंकरा नाही रे, मी सगळं तुला करायला देईन, पण मी तुला काही झालं तरी संन्यास काही घ्यायला देणार नाही, मातेने नाही सांगितलं. आणि मग आता त्याच्या लक्षात आलं की आई काय आपल्याला संन्यास सहजासहजी घेऊ देईल असं वाटत नाही. आणि म्हणून पुन्हा त्यांनी आता आपलं जे त्यांचं दैवत आहे ते शिवशंकरच आहे. शिवशंकराच्या शिवाय काय, त्यांचं जे अवतरण त्यांच्यामुळे आहे, ज्या अंशाने इथे आलेले आहेत, ज्याचं दर्शन त्यांना झालेलं आहे, त्या शिवाची पुन्हा त्यांनी आराधना. आत्ता बघितलं केलेलं स्तोत्र आचार्यांचंच आहे, चंद्रमौळीच्या. त्यांनी पुन्हा शंकराची आळवणी केली की काही करा, यातून मला मार्ग दाखवा काहीतरी करून. आणि म्हणून कुठे गेले ते एक दिवस ते आता मातेकडून परवानगी माता देत नाही म्हटल्यानंतर काय करायचं, काहीतरी तर करणं भाग आहे. त्यांच्याजवळ हळूहळू अशी साधना आहे की गुरुपदी आरूढ आहेत, अखंड ब्रह्मचिंतन आहे, नामचिंतन आहे. जेव्हा लयचिंतन आहे, नामचिंतन आहे, ब्रह्मचिंतन आहे, काहीतरी तर सिद्धी प्राप्त झालेल्या असतीलच ना. पुढे मागे सगळ्या सिद्धी आहेत, वापरलेल्या आहेत कधी. पण या वेळेला आचार्यांनी प्रार्थना जितकी शिवाची केली तितकी सिद्धीचा वापर करायचा ठरवलेला आहे. आणि आचार्य एक दिवस पूर्णा नदीमध्ये गेले स्नान करायला. आणि जेव्हा स्नान करायला गेले त्याच वेळेला मगरीने पाय धरलेला आहे. आणि जेव्हा मगरीने पाय धरला तेव्हा आता मगर तर काय पाय सोडणं शक्य नाही. भागवतामध्ये कथा ऐकली, ज्या गजेंद्राचा पाय तिने नाही सोडला ती मगर काय आपली पाय सोडेल, माणसाचा पाय सोडणार आहे का, तर नाहीच. आचार्य म्हणतात ही संधी आहे. आणि आचार्यांनी काठावरनं ओरडायला सुरुवात केली की माझ्या मातेला सांगा की माझा पाय मगरीने धरलेला आहे. आता गावातली काही लोक गेलेत मातेकडे. आता मगरीचा पाय धरला म्हटल्यानंतर घाबरली बिचारी, आपलं एकुलते एक पोर आहे, ते गेलं तर काय करणार. धावतच बिचारी आलेली. ती विनंती करते त्या मगरीला, पण ती मगर काय पाय सोडणार आहे का, ती सोडणं शक्यच नव्हतं. आणि आचार्य म्हणतात मातेला की मगर आहे ना, ती असं म्हणते की जर तू मला संन्यास घ्यायला परवानगी दिलीस ना तर ती माझा पाय सोडेल. इमोशनल ब्लॅकमेलिंग म्हणतात त्याला. पोरं करतात ना आपल्याला, करतात. आई मुलांना बरोबर माहिती असतं आई वडिलांना कसं अडकवायचं. आचार्यांनी अत्यंत चातुर्याने केलेलं आहे. आणि त्या प्रेमाच्या वात्सल्याच्या पोटी बाबा रे, माझं मूल कुठेही असू दे, आई काय म्हणते, दूर असू दे पण ते सही सलामत असू दे, तेवढंच म्हणते की तू घे संन्यास, मी देते तुला परवानगी. एवढं ऐकलं आणि आचार्य बाहेर आले. आणि तिथेच त्यांनी आईला दंडवत घातला आणि तो म्हणते म्हणताय की मला आता निरोप दे. आणि ती म्हणते जे गुरुकुल आहे त्याचं काय? आचार्य म्हणतायत आज जे विद्यार्थी तिथे आहेत त्यांना जे जे माता पित्याशांनी द्यायचं ज्ञान होतं ते मी दिलेलं आहे, त्याच्यापैकी काही श्रेष्ठ आहेत त्यांनाच मी सांगितलेलं आहे की या गुरुकुलाची संपूर्ण जबाबदारी तुम्ही घ्या. ते सगळी गुरुकुलाची जबाबदारी घेतील, नाही माते तर ते तुझीही जबाबदारी घेतील, तुला माझी कुठेही उणीव भासू देणार नाही, पण तू मला राहण्याची परवानगी दे. अत्यंत जड अंतःकरणाने तिने परवानगी तर दिलेली आहे, पण ती म्हणते नाही रे, मला असं वाटतं की तू सोडून गेलास तर काय होईल माझं.
काय तुझी इच्छा आहे? ती म्हणते एकुलता एक पोर आहे ना, मला असं वाटतं ना माझ्या अंतकाळी तरी तू असलं पाहिजेस. आचार्य म्हणते केली ना मी त्याला, कसा येशील, कुठेतरी दूर असशील तर तू काही काळजी करू नको, मी येईन ना, तू फक्त मला हाक मार, तू जिथे असशील ना तिथे मी येईन. आचार्यांनी मातेला शब्द दिलेला आहे आणि चरित्रामध्ये सांगितलेलं आहे, खरंच आचार्य त्यानंतर कुठे आले तर ते आले म्हणजे गोविंद पाद यती जे आहेत ते नर्मदाच्या तीनातीरी कुठे आहेत तो ओंकारेश्वराला आहे. त्यांनी त्यांचं ऐकलेलं होतं की काय आहे हे गोविंदपाद यती जे आहेत ते अत्यंत अधिकारी असे असणारे, परिपूर्ण वेदांत जाणणारे, शिष्ट ग्रंथांचं अध्ययन केलेले आहेत सगळे असे असणारे, ते अखंड समाधी स्थितीमध्ये राहायचे. आणि त्यांना आज्ञा झालेली होती, ती आज्ञा जी होती की तुझ्याकडे असा एक बालक येईल की जे ब्रह्मज्ञानासाठी योग्य असं असणार आहे आणि तुझ्याजवळ असणारा ज्ञानाचा जो सगळा खजिना आहे तो तू तिथे रिता करायचा आहेस. आणि म्हणून कोण असा विद्यार्थी येणार आहे माझ्याकडे? गोविंदपाद यतींना त्यांच्या गुरुंनी केलेली आज्ञा आहे की तू एकच असा शिष्य तयार करायचा आहे की ज्याचा संपूर्ण या विश्वामध्ये डिमडिमा गाजेल, एकच शिष्य निर्माण करायचा. आणि म्हणून असा कोण शिष्य येत आहे ह्याची गोविंदपाद यती वाट बघतायत. कुठे आहेत तर नर्मदे किनारी त्या एका गुहेमध्ये बसलेले आहेत, बाजूनी खळखळणारी ती नर्मदा आहे तिथे वाहणारी ती. आणि आचार्य कुठे आहेत तर कालडीला दक्षिण वेलेला आहे. त्या दक्षिण वेलेला यांनी मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि चालत निघालेले. काही नाही तो हातामध्ये, कोणत्याही प्रकारचं काही कोणत्या सुविधा नाहीत, काही नाही. चालत चालत बालक हे सगळीकडे कुठे माहिती नाही, वाट विचारते कुठे जायचंय, नर्मदा कुठे, नर्मदा कुठे, ओंकारेश्वर कुठे, असं चौकशी करत करत कितीतरी काळ गेलेला आहे. आणि असा काळ जाता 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 ज्या वेळेला ते नर्मदेच्या तीरी आलेले, ती सुंदर नर्मदा बघितली आणि पुन्हा त्यांना इतका आनंद आला. काय आता प्रतिभेला बहरच आलेला होता. ज्या ज्या देवळामध्ये गेले तिथे तिथे त्या त्या देवतांचं स्तवन केले. नर्मदा बघितल्यानंतर नर्मदाष्टक केले, यमुना बघितली यमुनाष्टक आहे, गंगेला गेले गंगाष्टक आहे. काय एकाही एकाही देवतेची स्तुती नाही असं नाही, नदींची स्तुती नाही असं नाही, पर्वतांची स्तुती नाही असं नाही. जे जे विश्वामध्ये जे बघतायत ना ते जल चड चल आणि म्हणजे ज्याला आपण म्हणतो जड आणि चेतन म्हणजे चराचर, त्यांना सगळं ब्रह्ममयच दिसतं. म्हणून आचार्यांच्या इतके सुंदर रचना, आपल्याला फक्त स्तोत्र माहिती आहेत आचार्यांची, पण आचार्यांनी किती गीतं सुंदर लिहिली आहेत ज्या गीतांमध्ये सर्वं ब्रह्ममयम सारखं गीत आचार्य आहे. किम वचनीयम किम अवचनीयम, किम पठनीयम किम अपठनीयम, किम रचनीयम किम अरचनीयम, किम भजनीयम किम अभजनीयम.
असं सगळी जे तत्वज्ञान सांगतायत तसा अनुभव घेत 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 आचार्य पुढे चालले. आणि जेव्हा असे ते त्या नर्मदेच्या तीरी आले आणि त्यांना असं कळलं की ज्या गुहेमध्ये गोविंदपाद आणि गोविंद यती बसले तिथे ते गेले. आणि जाताना त्यांच्या लक्षात आलं की तो संपूर्ण निसर्ग इतका दाट जंगलासारखा होता. डोंगरावरती एका गुहेमध्ये ते बसलेले होते. जाताना आचार्य दर्शन घेतात, सगळे हिंस्र श्वापद आहेत, सगळ्या प्रकारचे पशु आहेत, सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत आणि सगळे आपापला गुण विसरून एकत्र गुण्या गोविंदांनी नांदतायत. म्हणजे गरुड आहेत आणि सर्प आहेत, बेडूक आहेत, हत्ती आहेत, माकडं आहेत, सगळे आपलं वैर विसरले. वाघ सिंहासारखे हिंस्र श्वापद आहेत, पण ते सशाची आणि हरणाची शिकार करत नाहीयेत, सगळे एकत्र नांदतायत. कारण सगळी भूमी जी आहे ना ती ब्रह्ममय झाली आहे आणि ब्रह्ममय त्या त्या ब्रह्माचा त्या यतीच्या साधनेचा इतका परिणाम होता की तो संपूर्ण परिसर ब्रह्ममय झालेला, इतका शुद्ध की सगळे पशु पक्षी सुद्धा आपलं वैरत्व विसरले, त्यांच्यामध्ये सुद्धा समभाव निर्माण झाला. हे साधनेचं फळ आहे. आणि म्हणून सगळे संत आपल्याला सांगतात, बैसोनी एकांती करी सोहम ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावे. कधीतरी समतत्वाचं चिंतन करावं तासाकाठी. किती बहिर्मुख आपण असतो, नाही कधी असं काही करत, चिंतनाला बसतच नाही आपण. असो, आचार्य तिथे गेले आणि लक्षात आलं की या ठिकाणी माझे गुरुदेव असले पाहिजेत. आणि तिकडे गेल्यानंतर साहजिकच ते आहेत, समाधीमध्ये आहेत, वाट बघतायत कधी यांचं समाधीतून उत्थान होईल. उत्थान व्हायची काही शक्यताच नव्हती, कारण ते स्वरूपामध्ये निमग्न असे असणार आहे. आणि मग आचार्यांनी तिथे सांगितले की काही स्तोत्र गायला सुरुवात केलेली, बाहेर गेलेले, गुहेच्या बाहेर उभे राहिले आणि काही स्तोत्र म्हटलेली आहेत. आणि हळूहळू त्यांचं जे आहे ते समाधीतून उत्थान झाले. फक्त आतून विचारले, कहा त्वम, कोण आहेस बाबा तू? आणि त्यावेळेला आचार्यांनी उत्तर दिलेले आहे, जे आपण म्हणतो आत्मशतक आहे, निर्वाण षटक, ते कोण आहे? तर चिदानंद रूप शिवोहम शिवम. मी कोण नाही, मी मनोबुद्धी अहंकार चित्तानी नाहम, नच श्रोत्र इंद्रिय नच घ्राण. असं हे जेव्हा बालक आचार्यांच्याकडे म्हणजे गोविंद यतींच्या चरणी गेलेले आहेत तेव्हा ते परिपूर्ण ज्ञानीच आहेत, लक्षात घ्या. म्हणून शब्द परोक्ष ज्ञानाने परिपूर्ण आहेत, पण त्यांना जाणीव आहे की जोपर्यंत मी सद्गुरूंच्या चरणी जात नाही तोपर्यंत मला मी देह नाही ही अनुभूती मला येणार नाही. याचा अर्थ देहाशिवाय माझं अस्तित्व आहे ही अनुभूती देण्यासाठी एका सद्गुरूंशिवाय दुसरं कोणी सामर्थ्यपूर्ण असूच शकत नाही. मग हे त्याच्यासाठी ते तिकडे गेले. आणि मग तिकडे गेल्यानंतर साहजिकच गोविंद यतींनी बघितल्याबरोबरच ओळखलेलं आहे.